आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
जनसुराज्य शक्ती संवाद सुराज्य कार्यक्रम आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळेला शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी मंत्री, कुटुंब प्रमुख वारणा उद्योग समूह विनय कोरे सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केले होते. देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाजूने जनसुराज्य पक्ष सोबत आहे. आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसोबत भाजपाच्या सोबत आम्ही असणार आहोत असणार आहे. लोकसभा निवडणुकीत जागांची मागणी आम्ही करत नाही किंवा त्याचा आम्ही आग्रही करत नाही. मात्र मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या भाजपाने येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या वेळी मात्र जनसुराज्य पक्षाला जागा सोडाव्यात. ज्या ज्या ठिकाणी जनसुराज्य पक्षाची ताकद आहे त्या ठिकाणच्या जागा या जनसुराज्य पक्षासाठी भाजपने सोडाव्यात आणि सांगली जिल्ह्यातील जत आणि मिरज बरोबरच कोल्हापुरातील काही विधानसभा मतदारसंघावर आमचा दावा आहे, अशी मागणी यावेळेला जनसुराज्य पक्षाचे नेते आणि माजी मंत्री विनय कोरे यांनी केली आहे. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या संवाद सुराज्य मेळाव्यात विनय कोरे बोलत होते. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण धेंडे, आनंद सागर पुजारी, कासम मुल्ला, रियाज मुजावर यांच्यासहित यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षांमध्ये प्रवेश केला.
मिरज शहरामध्ये जनसुराज्य शक्तीच्या वतीनं आज संवाद सुराज्य अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यात अनेक नव्या वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. त्या सगळ्यांचं स्वागत केलं आणि लोकसभेच्या निवडणुकांच्याकडे बघत असताना प्रामुख्यानं कुठल्या विषयावर लोकसभेच्या मतदानाची चर्चा झाली पाहिजे याबद्दल जनसुराज्याची असणारी विचारधारा मी लोकांच्या समोर मांडली आणि त्या विचारधारेमध्ये मागच्या नऊ दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम सुरू आहे त्या कामामध्ये ज्या केंद्रीय पातळीवरच्या जबाबदाऱ्या आहेत त्यामध्ये मोठं यश मिळालं आहे असं मी माझी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि म्हणून पुन्हा या देशात मोदींनी पंतप्रधान व्हावं यासाठी आमच्या संघटनेच्या वतीनं लोकसभांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जे एन डी ए आघाडी आज लढणार आहे त्याला समर्थन देण्याचा निर्णय झाला, तो मी या ठिकाणी जाहीर केला. आणि हा निर्णय एक मित्रपक्ष म्हणून जाहीर करत असताना प्रामुख्यानं लोकसभेमध्ये आम्हाला काही जागा मिळाव्या त्यासाठी काही आग्रह करावा अशा प्रकारचा आमचा विचार नाही. सरळ भावनेनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पक्षाची ताकद आहे अशा कमीत कमी सहा ते सात खासदारकीच्या मतदारसंघांच्यामध्ये मोठी शक्ती आमच्या संघटनेच्या वतीनं या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला आणि एन डी एला त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पण प्रामुख्यानं ही भूमिका ज्या वेळेला एक मित्रपक्ष म्हणून आम्ही पार पाडतोय त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या होणाऱ्या निवडणुका, उद्याच्या काळात होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका यामध्ये मोठ्या भावाची ही भूमिका भारतीय जनता पक्षानं सुद्धा पार पाडावी आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची ताकद आहे, चांगले कार्यकर्ते आमच्याबरोबर आहे, असे मतदारसंघ मात्र मित्र पक्ष म्हणून आम्हाला त्या ठिकाणी मिळायला पाहिजेत अशा प्रकारची एक अपेक्षा सुद्धा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी या व्यासपीठावरून त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. आणि प्रामुख्यानं आमचं वेगळंपण काय आहे हे प्रामुख्यानं आमच्या लोकांना आणि उद्याची आपली काम करायची पद्धत काय आणि कशासाठी आहे याच्याबद्दलचं एक आव्हान या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज लोकांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.